आणि हा आहे आमचा यशवंत काय यशवंत स्टेडियम, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या नावावरचे हे स्टेडियम. हे आता जादू पाहू ना जरा.
इसमें नहीं है।
बॉल चेक करा बॉल.
दो बना दूं जादू से।
तुझं तुझं इंट्रोडक्शन दिलं, लाय लेफ्ट आर्म काय राईट आर्म कसं?
मी ऑलराऊंडर आहे, पण दोन मॅच झालं बाहेर जाऊ.
अच्छा, ऑलराऊंडर आहे. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि वा वा, या या या, स्वागत आहे तुमचं. आमचं पाय मोडून टाकलं, स्वागत आहे तुमचं. काल हो अमितने तर तोडला.
मोडलाय.
तर विषय असा आहे मित्रांनो आजच्या ब्लॉगचा की आपण चाललो होतो आता दवाखान्यात, कारण जरा काय ते विकृत बुद्धी विनाशकारी असं ज्याला म्हणतात ना, म्हणजे काल आम्ही गेलो होतो खेळायला व्हॉलीबॉल आणि आधीच आपला पाय मुरपलेला होता आणि काल गेलो तर ते जरा आता जास्त झालेलं आहे. काल खेळायला नव्हतं पाहिजेत होतं असा निर्णय घेऊन गेलो होतो आम्ही, आणि हे पण मला तसंच सांगून घेऊन गेले होते की खेळू नको तू, फक्त चल सोबत असं. पण ते तिथे गेल्यानंतर ते तुम्हाला आता कसं ते सांगायचं ना, ते एक्साइटमेंटमध्ये किंवा आता जिंकायला पाहिजे असं तसं म्हणून खेळायला लागलो आणि मग हारलोसुद्धा. तर हारा जे हरण्या जिंकण्याचं काय नाही, आपण शक्यतो असं कमी हारतो, कारण आपली आपली मेहनत जास्त असते, त्याच्यामुळे आपण जिंकतो कदाचित काही वेळा, तर काही वेळा हारतोसुद्धा. हे असं डॅमेज वगैरे असं काही झालं मध्ये, आता हे तर जरा जास्तच झालं कालपासून. पहा तुम्हाला दाखवू का पाय, हे इथे पूर्ण परत आहे ना, परत सुजलं ते. तर आज दवाखाना करणं गरजेचं आहे. जेव्हा दवाखाना टाळत होतो आम्ही, पण आता ते टाळून चालणार नाही असं वाटतंय, कारण काल रात्री खूप भयंकर म्हणजे वेदना झाल्यात, तीव्र वेदना झाल्यात. तर ते कसं सहन करून आता झालं, आज एक्सरे वगैरे काढून आपल्याला पाय दाखवणं गरजेचं आहे. आणि ताप, सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी होत्या मला, <clears throat> आपण तरी गेलोच खेळायला. तर आता पुढच्या मॅचेस वगैरे पण आपल्याला खेळायच्या आहेत आणि बरेचसे काम आहेत, तर इलाज करून घेतलेला बरा. आणि ते त्रास पण होते, तर इलाज आज करून घेऊ आपण. आपण जाऊत. प्रेम मामासुद्धा गेले, त्यांना पण काम होतं, तर ते पण आले नाहीत काल खेळायला. तर आज आपण जाऊत. आपले ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटतायत ते तुम्ही सांगा, कमेंट करून सांगत चला की कसे वाटतात तुम्हाला, काय अपेक्षित आहेत, आणखी काय कसे ब्लॉग्स आपण बनवावे. तुम्ही जरा थोडा आयडिया देत जा की असं असं करा, हे हे जास्त करा, हे कमी करा, ते अशा गोष्टी सांगत चला. आपण सगळ्यांचं बॅलन्स करून ते करण्याचा प्रयत्न करत जाऊ, हो की नाही. तर आता आपण जाऊत दवाखान्यात. नंबर लावलेला आहे, सकाळीच जाऊन नंबर लावून आलो आधी तर मी, कारण गर्दी खूप असते तर त्याच्यामुळे. तर आता आपण जाऊत हॉस्पिटलमध्ये, जरा करू दवाखाना आणि बऱ्याचशा गोष्टी पाहूत काय आज वेगळं करायला मिळतं का आपल्याला. ओके चला मित्रांनो, आता आलो होतो आम्ही घरी पा, आणि थोडा पैसे गिसे घ्यायला. काल कसं आपलं लॉसमध्ये झालं काम, आमचं आमचं काम म्हणजे क्वार्टर फायनलला हारलो आपण, त्याच्यामुळं प्राईज वगैरे काही आलं नाही. आणि मायनसमध्ये काम, गाडी होते चालू हळू जरा. त्याला हे स्विच पहिले चालू करणं व्यवस्थित.
चालू आहे ना ते का लाईट चालू आहे ना.
हां, सूचकता. तर मित्रांनो काय रे, हे आलो तर आपण आपल्या दवाखान्यात. डॉक्टर तुषार राठोड. अरे इथला बोर्ड काढला वाटते एम डी आर मोठा.
हम्म.
बाबा डॉक्टर साहेब आलेत की नाही माहिती नाही, पण आता जाऊ तर आपण दवाखान्यात.
डॉक्टर साहेब आले की नाही माहित नाही, पण आम्ही
आम्ही आलो लंगडत लंगडत. असं पाय दुखत असलं तर कधी जाऊ नये माणसाने खेळायला, आणि तुम्ही नेऊ नये कोणाला खेळायला, असे वेले होता जास्तच. भाई नंबर लावला आम्ही आता, आता वाट पाहतो आपला नंबर कधी लागते ते. हे पा पाय, हे पा एवढा सोन्यासारखा पाय आपल्या बेस्ट नेटर अमित यांनी तोडलेला आहे आणि त्याच्यामुळेच काल आपला नुकसान झाला भारी अठरा हजाराचा.
अडीच अडीच हजार पर पर हेड, अडीच हजार पर
अडीच किती अडीच हजार पर हेड हिशोब लावून बसले होते आमचे प्लेयर. आता काय पंधराशे मायनसमध्ये, आता पंधराशे इकडे जाणार.
पंधराशे मायनस मध्ये.
जाऊ दे तर काय, तसं काय नाही, हारजीत चालू राहते. आपण इथून पाच वर्ष हारलो तरी म्हणजे व्हॉलीबॉलने देवाच्या कृपेने आपल्याला भरपूर काही दिलं. इथून पाच वर्ष जरी हारलो आपण तरी टेन्शन नाही, कंटिन्यू हारलो तरी भरपाई होत नाही त्याची. आणि पाच वर्ष आपण कंटिन्यू हारल का, तेवढे तेवढे आपण स्वस्त नाही असं आपण तेवढे जिद्दीने खेळू शकतो. तर आता पाहू काय म्हणतात डॉक्टर साहेब.
मेरी एक टांग नकली है। मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था। एक दिन उदय भाई को मेरी किसी बात पर गुस्सा।
तर भाई हे पा काय लावलं, हे एकदम टाईट, आता मस्त झालं. खुश झालेत आमचे भाऊ काल आम्हाला नेऊन.
नाही, खुश खरंच झालो. आता मला सेंटर खेळायला चान्स भेटला.
याला तू सेंटर खेळ काय कर, पण हे असा मॅटर आता वीस दिवसाच्या आणि एकवीस दिवस नाही ते तीन आठवडे, हो एकवीस दिवस, सॉरी सॉरी आठशे सोळा, हो चाल ते द्या.
एकवीस दिवस घरी,
आठशे सोळा रुपयाचा दणका, दहा दिवसाच्या गोळ्या.
दहा दिवसाच्या गोळ्या, वीस दिवसाचे घेतले असेल तर दोन हजारात चालू.
आणि डॉक्टर साहेबांनी इतक्या जोरात दाबलं त्याला की काय सांगू आता, इतका त्रास होत आहे त्याला. पा तुम्हाला दाखवतो. हे बाबा हे इतकं फिट्ट बसवलेलं आहे ना एकदम, हे पूर्ण पॅकच झालं ते.
बसले का त्या दिवशी? ठीक आहे आलो.
हे काश भयंकरच गोळ्या दिसत आहेत हे सर. हा डेंजर.
हा वे कुत्र्याला देतो तसे आहे ते.
कुत्र्याला देतो मी, कुत्रा दिसत.
ते पाण्यात विरघळून देतो.
अरे बापरे.
डॉक्टरने ओळखलं काही की.
हो डॉक्टरनी ओळखलं मला, कुत्र्याच्या गोळ्या. हे बघ, ते आहे डायनॅपर. हे किती दिवसाचे आहे? हे दहा दहा दिवस घ्यायचे आहेत असं. आणि हे एक एक दिवस, हे पण दहा दिवस.
दहा दिवस.
ते पाच दिवस म्हटलं ना तू, कोणते आहे?
ही एक पाच दिवस,
ही एक आहे पाच दिवस, एक एक टाइम, तीन टाइम.
तीन टाइम, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
अच्छा चालेल.
चला
आणि हे
त्या दोन्ही जेवणा आधी घ्यायच्या,
आणि हे जेवणानंतर
हे जेवणाआधी उपाशी पोटी का? दुधासोबत ना? ही दुधासोबत जेवणानंतर. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आठशे रुपयाच्या गोळ्या आणि तीनशे रुपये डॉक्टरची फी असा लागलेला आहे आपल्याला, बसला दणका. आणि काल उगाच गेलो असं झालं हे. त्याच्यामुळे असं काही झालं तर जास्त माणसाने एक्साइटेड होऊन कुठे जाऊ नये खेळायला वगैरे. हा एक हा गजूभाऊ देतो म्हटला होता की तुझ्या दवाखान्याचे पैसे मी देतो, तर गजूभाऊ अकराशे रुपये तुम्ही ट्रान्सफर करा.
गजूभाऊ टाकणार तुला अकराशे रुपये.
म्हणजे तुम्ही खेळायला नेलं मला तर आता तुम्ही ट्रान्सफर करा. चला साईला आपण सोडायला चाललो आता आता यशवंत स्टेडियमवर. आमच्या पुसद येथील यशवंत स्टेडियम दाखवतो तुम्हाला. चल तर मित्रांनो आता आलो तर आपण स्टेडियमवर. साईची मॅचेस जिच्या जिथे असतात तिथे लंगडत लंगडत आलो तर आपण, लंगडा घोडा. हे पा तुम्हाला दाखवतो आम्ही मैदान यशवंत स्टेडियम आमचं. हे पा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या नावावर असलेले हे यशवंत स्टेडियम.
हे गेट मधून एंटर केलं तू कुठे
हे पा केवढं मैदान आहे. पहा भाई स्टेडियम केवढा आहे. आणि इथे आता सुरू आहेत मॅचेस. तुझी मॅच आहे का रे आज?
माझी उद्या.
हो चल. तर मित्रांनो आपला नवीन ब्लॉगर आहे भुवन.
हाय,
भुवन, तुझं नाव तुझं नाव सांग ना आधी.
माझं नाव भुवन कांबळे.
तुझं नाव भुवन कांबळे. चालेल. तर ते भुवन मला पाहून फार दुःखी झाला. हे गोळ्या औषधी आणि हे पाय जरा असं पाहून.
हो, यांचा हा
आणि हा आहे आमचा यशव काय यशवंत स्टेडियम, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या नावावरचे हे स्टेडियम आणि एवढं मोठं मैदान. आणि मी मागे एकदा असं आमची चर्चा चालू होती की मेट्रो सिटीज मध्ये मैदान असतात, मैदान नसतात, ते टर्फ मध्ये खेळायला जातात.
हो हो
म्हणजे आपण पैसे द्यायचे आणि खेळायला जायचं, शंभर शंभर रुपये जमा करून हजार रुपयानं. तर शहरात मैदान असणं गरजेचं आहे. खेळाडू जर निर्माण करायचे असतील, आता हे खेळाडू पहा सगळे, हे पहा, हे सगळे खेळाडू आहेत आणि हे सगळे स्टार प्लेअर आहेत उद्याचे, आजचे, हे सगळे क्रिकेटर आहेत. इंट्रोडक्शन द्या तुमचं नाव सांगा.
मी पवन कांबळे,
राईट आर्म ते काहीतरी म्हणतात ना, left
allrounder, right arm fast bowler.
right arm fast bowler. तू तू काय?
मी फक्त बॅट्समन.
चला तर भाई,
आणि हे याला तर ओळखतच असेल ना तुम्ही?
हो हे साईला ओळखतात ना ते. बहादुरे सर
हा, बहादुरे सर
सर
आले सर.
बोलते.
सर इकडे
ओ सर, इकडे या, इकडे या.
इंट्रोडक्शन द्यायचं आहे फक्त.
सर, इकडे या, इकडे या, इकडे या.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
या बापरे, काय जोरात पाणी मार. बघू फेशियल फेशियल जबरदस्त भाई, एक नंबर.
आला आता ब्लॉग मध्ये आला आता.
हो. अरे वा, माझ्या याच्यावर नको फक्त.
अरे पाणी दे रे.
थांबा थांबा थांबा, माझा पाय पा पाय पा आरामात.
आमचे अनिकेत Pusadkar. हा, ते हे काय ना ते पा ते हे तुझं तुझं इंट्रोडक्शन दिलं, लाय लेफ्ट आर्म काय राईट आर्म कसं?
मी ऑलराऊंडर आहे, पण दोन मॅच झालं बाहेर जाऊ.
अच्छा, ऑलराऊंडर आहे. <laughs> बाहेर बाहेर ठेवण्याचं कारण काय तुम्हाला?
कारण अं, हे पाणी वाटपाचं काम आहे, पुण्याचं काम आहे, पुण्याचं.
<laughs> पुण्याचं काम करायला पाणी वाट
हा, आणि टीमला चेअरिंग करणं हे माझं ध्येय आहे, कर्तव्य आहे.
आद्य कर्तव्य आहे. हो. आणि हे हे आजचं जे लुक आहे तुझं, हे काय प्रेरणास्थान कोण आहे याचे नेमकं कशासाठी?
आजचं लोक हे आहे, याचे काय नाही, विठू माऊली, विठू माऊलीच्या मकर संक्रांती हा सर्वांना गोड गोड बोला.
अच्छा, मस्त दिसत आहे. हा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्याला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला.
पाणी देतो का?
अरे बापरे, शोकाकुळ असं वातावरण, अवघड झालं का एवढं टेन्शन. चला, झाला एंड का.
किती वर झाले?
जादू जादू हा जादू.
चुराने की आदत है सेठ जी ने। देख लो, चाय पीने जाएगी, चली जा, भाग जा, चली जा, भाग जा।
तिकडे बॉल फार रे आपला, इकडे काय आहे?
हो, हे आता जादू पाहू ना जरा.
इसमें नहीं है नाश्ता करने।
ओ बॉल चेक करा बॉल.
दो बना दूं जादू से, कल की रीति है। एक एक का चाय पी के ही है, नाश्ता करके ही है। खुले में देखते डबल से इसका बोल इसमें बन, इसका बोल इसमें, ये मेरी मुट्ठी में, तीनों अलग अलग, एक इसमें, एक इसमें, एक मुट्ठी में गई, दो गई, इस वाली गई तो तीनों चाय पीने हो गई।
ते काहीतरी आहे. अरे बाप,
एक और देख लो, दे रुपया है कान में से खाली कटोरी, कान से फूक मारिए, फूक इसमें भी गया, खाली कटोरी गया नहीं, ए टी एम में से आ गया।
आता जबरदस्त झालं. मस्त रे मस्त. टाळ्या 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 टाळ्या. चला bye bye bye, tata bye bye. आजचा vlog समाप्त. धागे दोरे जादू सगळं झालं आज.
अरे त्या विमानापेक्षा बी जास्त आहे ना ते.
लय वर गेलो, खूप भयंकर वर गेलो.
ओ योगेश भाई बॅटिंग, योगेश भाई बॅटिंग.
चला, आता खूप वर आहे, पतंग गायब झाली भाई.
हा
चला, भेटू लवकरच नवीन एका vlog मध्ये.
हो बॅटा घ्या इकडे, ती मागची बॅट घ्या.